श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यावर्षी 21 जूनला वटपौर्णिमा आहे, म्हणजेच कधी तर उद्या आहे वटपौर्णिमा. तर विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याचबरोबर सुखी संसारासाठी हे व्रत करत असतात आणि या दिवशी वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा मारल्या जातात. अनेकांना या दिवशी काय खावे काय खाऊ नये याबाबत माहिती नसते आणि त्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत की या दिवशी महिलांनी त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही स्त्री असते, पुरुष असतो किंवा घरातील कोणताही व्यक्ती असू द्या, त्या दिवशी यांनी या कोणकोणत्या पदार्थांचं सेवन चुकूनसुद्धा करायचं नाही आहे. आणि ह्या पदार्थांचं सेवन जर आपण केलं तर आपल्याला याचे अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणाम हे बघायला मिळत असतात. कारण बघा, आपल्या अन्नशास्त्रामध्ये अनेक प्रकारचे जे पदार्थ असतात ना, तर त्याचे एक वेगवेगळं महत्त्व असतं. काही भाज्या ह्या माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात, तर काही भाज्या जर आपण घरामध्ये सेवन केलं त्याच्यावर अनेक दुष्परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर या दिवशी जर महिला असतील, महिलांनी कोणकोणते पदार्थ सेवन करू नये आणि जर उपवास असेल तर उपवासाला काय काय खाऊ नये याबद्दलची माहितीसुद्धा आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बघणार आहोत की महिलांनी वटपौर्णिमेला कोणकोणत्या पदार्थांचं सेवन करू नये आणि अनेक भरपूर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता बघा, ज्येष्ठ महिन्याची ही जी पौर्णिमा असते याला वटपौर्णिमा म्हटलं जातात. सुवासीन महिला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी उपवास केल्याने महिलांना सौभाग्य प्राप्त होते, तसेच पतीचे वयसुद्धा वाढतं. या व्रताच्या प्रभावाने आपल्या हातून नकळत घडलेली पापही नष्ट होतात. यंदा वटपौर्णिमा उद्या आहे. या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, ज्याच्या विवाहित महिलांना अफाट लाभ मिळणार आहे. वटपौर्णिमा 21 जूनला आहे. या दिवशी वडाच्या झाडाला पूजनासाठी सकाळी 7:31 ते सकाळी 10:38 शुभ मुहूर्त असणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी काही शुभयोग तयार होत आहे. त्यामध्ये शुभयोगमध्ये त्रिग्रही योग, बुधादित्य योग, शुक्रादित्य योग यांचा संयोग होत आहे आणि या 4 शुभ काळात पूजा केल्याने विवाहित स्त्रीला अधिक पुण्य प्राप्त होतं. तर कोणकोणता काळ आहे, म्हणजेच कोणकोणत्या शुभ काळामध्ये तुम्ही पूजा करू शकता तेही सांगितलं आहे. त्यानंतर आपण ज्या वेळेस पूजा करतो तर ती पूजा झाल्यानंतर सावित्रीने तिच्या तपचार्याच्या आणि पतिव्रतेच्या सामर्थ्याने मृत्यूच्या स्वामी भगवान यमाला तिच्या पती सत्यवानाचे जीवन परत करण्यास भाग पाडलं.
म्हणूनच विवाहित महिला आपल्या पतीच्या सुरक्षतेसाठी आणि दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचे हे व्रत पाळत असतात. तर तुम्ही त्या दिवशी ही जी कथा आहे तर ती ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात तर तिथे बसून ह्या कथासुद्धा तुम्हाला वाचायची आहे. ही कथा तुम्हाला यूट्यूबवरती किंवा गुगलवरती मिळून जाईल, तुम्ही सर्च केली तर नक्की ती कथा तिथे तुम्ही वाचायची आहे. आता त्यानंतर घरामध्ये कोणकोणत्या भाज्या खायच्या नाहीत याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे या दिवशी चुकूनसुद्धा आपल्या घरामध्ये नॉनव्हेजचं सेवन होता कामा नये. मांस, मटण, मच्छी, अंडी कोणतंही जे नॉनव्हेज असतं त्यामध्ये आपल्या घरामध्ये सुद्धा होणार नाही आणि घरातील माणसं बाहेर जाऊन सुद्धा खाणार नाही याची आपल्याला पूर्णपणे काळजी घ्यायची असते. कारण आपण उपवास करतो आणि पौर्णिमा हा जो दिवस असतो तो माता लक्ष्मीला समर्पित असतो, त्यामुळे याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतात. मग आपण म्हणतो की आम्ही खूप कष्ट करतो पण माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, कारण ह्या चुका आपल्याकडनं होतात. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. त्यानंतर बघा पुढचं म्हणजे या दिवशी घरामध्ये दारूचं सेवन होणार नाही. घरातील जे पुरुष मंडळी आहेत तर त्यांनी या दिवशी चुकूनसुद्धा घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊन सुद्धा दारूचं सेवन हे पूर्णपणे वर्ज्य आहे. या दिवशी तुम्हाला घरामध्ये जी कांदा लसूण असतं तर कांदा लसूणचं सुद्धा सेवन हे पूर्णपणे या दिवशी वर्ज्य आहे. त्याचबरोबर या दिवशी मुळा, त्यानंतर दुधी भोपळा, लाल भोपळा ज्याला काही ठिकाणी चक्की म्हटलं जातं, हे तामसिक आहारामध्ये येतं, तर त्यासुद्धा भाज्या खायच्या नाही आहे. या दिवशी वांगी जी असतात तर वांग्याचं सुद्धा सेवन या दिवशी करायचं नाही आहे. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा वांगं खायचं नाही आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि हे सर्व पदार्थ जे आहेत तर ते तामसिक आहारामध्ये येतात, त्यामुळे चुकूनसुद्धा या पदार्थांचं सेवन करू नका. सात्विक अन्न या दिवशी खाण्याचा प्रयत्न करा. हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या तरीही चालतील. मुळ्याचं सुद्धा सेवन या दिवशी करायचं नाहीये. तर हे जे पदार्थ आहेत हे चुकूनसुद्धा घरामध्ये खाऊ नका. आता महिला असतील तर महिलांनी फळं तुम्ही खाऊ शकतात. कॉफी, चहासुद्धा तुम्हाला जर प्यायचं असेल तर पिऊ शकतात, पण शक्यतो करून आपल्या शास्त्रामध्ये उपवासाच्या वेळेस कॉफी किंवा चहासुद्धा पित नाही, त्यामुळे त्याऐवजी तुम्ही एक ग्लास दूध जरी घेतलं तरीही चालेल. आणि तुम्हाला जर साबुदाणा खायचा असेल तर तो खाऊ शकतात, पण शक्यतो करून वटपौर्णिमेच्या उपवासाला साबुदाणा हा चालत नाही, त्यामुळे तुम्ही शक्यतो करून साबुदाणा खाण्याचं टाळाच. त्याऐवजी फळं तुम्ही खाऊ शकता. रताळी जी असतात रताळीसुद्धा तुम्ही या दिवशी उपवासाला खाऊ शकता. तर ही जी माहिती आहे तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.